हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
ताई कुठून बोलता तुम्ही?
मलकापूरमधून.
मलकापूर म्हणजे कोल्हापूर जवळचं का कराड जवळचं?
कोल्हापूरजवळ.
कोल्हापूर जिल्हा.
हां.
ठीक आहे ताई, काय अनुभव आला तुम्हाला?
अनुभव म्हणजे दादानी मला तोडगा दिला होता.
कोणते दादा ताई, कोणते दादा?
अजित दादा.
हो ठीक आहे, ठीक आहे ताई, सांगा अनुभव.
अजित दादाने तोडगा दिला होता.
बर
महादेवाच्या पिंडीवर हे करायचं, तूप आणि मध घालायचा.
बर.
मग ते न चुकता मी 40 दिवस घातला.
सलग 40 दिवस घातला?
हो, सलग 40 दिवस.
तुम्ही जात होता मुलीला घेऊन काय तुम्ही एकट्या जात होता?
नाही नाही, मी एकटी करत होते ते.
बर बर, ठीक आहे. हां सांगा.
आणि आता ते सोमवारचं पण मी अजून करतेच आहे.
करा करा ताई. आणि काय आता दररोज तुम्हाला सवय झाली मग?
सोमवारचं बेलाच्या पानावर ते चंदनाने हे करायचं ते पण करते.
कुठलं चंदन?
चंदन चंदन उगळून टिपके मारायचे.
म्हणजे ती चंदनाची बाहुली असते ती का ताई?
हा हा, ते उगळायचे आणि ते आमच्याकडे मिळते असं स्वामी समर्थांच्या इकडनं अक्कलकोटवरनंच आणलं होतं.
ती कुठे मिळाली तुम्हाला? बर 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 बर, ठीक आहे.
मग ते ते उघडायचं आणि ते ना टिपके मंत्र काय ते जप करत काढायचं.
बरं आणखीन? हां.
ते काढत होते.
असं हां हां. असं किती सोमवार केला ताई?
मग ते हां,
ते बेलाच्या पानावर चंदनानं काय लिहिलं तुम्ही?
टिपके काढायचे.
टिपके काढायचे?
हां,
किती काढला?
108.
आणि बेलाची पानं किती घेतला?
एकच.
एकच होय, म्हणजे 3 पानं असतात बेलाला, बरोबर आहे.
हो.
तिन्ही पानावर 4-4 टिपके काढला?
नाही नाही, पान भरून 108 वेळा टिपके काढायचे.
पान भर?
पान पूर्ण भरून 108 वेळा टिपके काढायचे.
एकाच पानावर?
एका त्या तिन्ही पानावर.
हां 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 हां.
तीन पानं.
छान छान छान. बरं आणखीन काय केला ताई?
हे एवढंच करत होते ते जे आहे ना. आणि मुलींनी मंत्र दिलेले ते म्हणायला लावत होते मी.
काय दिला होता दादानी मंत्र?
ते मुलीच म्हणायच्या त्या.
काय काय होता मंत्र, काय होता?
कृपा, ए कृपा, इकडे बाळा. थांबा, माझी मोठी मुलगी सांगते.
ठीक आहे ठीक आहे, बोलवा ताई.
हा, बोल.
हो हो हो. हां, ते मंत्र सांगते.
हा हॅलो बा, नाव काय तुझं?
म्हणत होती.
हॅलो.
हॅलो.
आबा, नाव काय तुझं?
श्री स्वामी.
कृपा.
कृपा. काय दादाने मंत्र काय दिला होता बा, तू काय म्हणत होतेस?
ओम ग्राम ग्रीम ग्रोम सहा गुरुये नमः.
आणि एकदा सांग बरं.
ओम ग्राम ग्रीम ग्रोम सहा गुरुये नमः.
छान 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 बाळा, छान. तू कितवीला आहेस आता?
हा.
तू कितवीला आहेस?
पाचवी.
हा, आणि तुझी बहीण?
तिसरीला.
तिसरीला. ती पण म्हणते ना?
हो.
हो ठीक आहे बा, दे मम्मीकडे फोन दे.
हा.
हॅलो ते. हॅलो.
हॅलो, बोलत आहे.
हा, हे किती दिवस मुली मंत्र म्हणत होत्या ताई?
मंत्र होय?
हा.
मंत्र 140 दिवस म्हणत होते की ते परीक्षेला जायच्या आधी काय करायचं, मी एका चिठ्ठीवर लिहून लिहायला सांगितलं होतं.
बर.
मग एका वहीच्या पानावर लिहून ठेवायला सांगितलं का.
हं. हं.
मग त्या म्हणत होत्या, दररोज म्हणायच्या. शाळेला जाताना मी म्हणून घ्यायची, जप करून घ्यायची देवाच्या समोर.
बर. बर. बर.
मग त्या
किती छान होत आहे मुलींना सांगताय तुम्ही.
आणि परत देवळात आणि ते स्वामी समर्थांच्या आरतीला दररोज जाऊन तिथं पण कधी कधी त्या चुलती बरोबर जात होत्या.
बर ताई, एक मुलगी तिसरीला, एक मुलगी पाचवीला आहे. तिसरीची मुलगी तुमची तालुक्यात दादांच्या सेवेमुळे नंबरात आली. आणि दुसरं म्हणजे तुमचे संस्कार किती छान आहेत.
हो.
रोज तुम्ही म्हणून घेतलात.
संस्कार माझ्या आणि 13 माणसाचं कुटुंब आहे ताई आमचं.
एकत्र कुटुंब आहे ताई?
सगळी एकत्र आणि सगळे आम्ही आमच्या घरातले सगळे स्वामी समर्थांचं सगळं करतात.
किती छान ताई, किती छान. आणि घरामध्ये सगळेजण करतात आणि सगळे एकत्र एकत्र सगळे गुन्ह्या गोविंदांना राहतात ताई.
सगळेजण करतात. आता एक हो हो.
किती छान ताई. बरं, मला आणखीन एकदा सांगा, तुम्ही 43 दिवस सलग पिंडीवर काय केला?
मध घालला. मध एक मधानं महादेवाची पिंड चोळायची.
हं. हं.
आणि नंतर एक थोडंसं अर्धा चमचा तूप घालायचा त्याच्यावर सोडायचं.
हं. बर.
आणि ओम नमः शिवाय म्हणायचं.
बर. मग तुमच्या बरोबर मंदिरात मुलगी पण येत होती?
हो.
ठीक आहे, ठीक आहे ताई, छान छान. आणि ते सोडून आणि दुसरा उपाय तुम्ही केला बेलाच्या पानावर.
तो पण केला. परत आता आणि एक पोरग्यासाठी करायला लागले मी, 12वीची पोरगा आहे ना.
बर बर.
तो पण दादानी दिलेलाच आहे.
तो नंतर सांगा, तो नंतर सांगा ताई. म्हणजे पहिला उपाय तुम्ही महादेवाच्या पिंडीवर मध आणि तूप चोळला सलग 43 दिवस.
हा. हा. हो.
दुसरा उपाय तुम्ही केला बेलाच्या पानावर लाल चंदनानं 108 टिपके काढला.
काढला. हा, ते अजून चालूच आहे.
हे किती दिवस केला ताई? हा, म्हणजे अजून चालूच आहे. आणि तिसरा उपाय काय केला तुम्ही?
हा.
दादानी दिलेला मंत्र मुलींच्याकडे म्हणून घेतला रोज. अजून पण तुम्ही त्या मुली म्हणतायत.
म्हणतात.
हा, म्हणजे किती छान ताई, प्रगतीच प्रगती. अजून तुम्हाला अनुभव येत जाणार आहे ताई.
हो.
बरं, तुमचं नाव काय ताई?
शुभदा सुशांत.
ठीक आहे, ठीक आहे ताई, अशीच तुमची प्रगती हो. आता मला एक सांगा, इतर मुलांना तुम्ही काय